मी वंचितमध्ये गेलो होतो. वंचित मतदारांनी मला स्वीकारलं नाही, त्यामुळे मी शिवसेनेमध्ये प्रवेश करतो.
पुणे लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर उमेदवारी लढवणारे उमेदवार वसंत मोरे वंचितला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. वसंत मोरे यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. वसंत मोरे यांनी आज उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना आपण ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केलंय. येत्या 9 जुलैला उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी आपला पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल असं वसंत मोरे यांनी सांगितलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीआधी वसंत मोरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याने पुण्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. दरम्यान वसंत मोरे यांनी पक्षप्रवेशानंतर आगामी विधानसभा निवडणूक लढवणार का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया देणं टाळलंय. आता पक्षप्रवेश करणार आहे, बाकी चर्चा पुढे होईल असं वसंत मोरे म्हणाले. यावेळी वसंत मोरे यांना वंचित बहुजन आघाडीतून बाहेर का पडत आहात असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर वसंत मोरे यांनी एका वाक्यात उत्तर दिलं, मी वंचितमध्ये गेलो होतो, मात्र मतदारांनी मला स्वीकारलं नाही असं वसंत मोरे यांनी प्रतिक्रिया देताना मान्य केलं. मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो, माझ्या परतीचा प्रवास शिवसेनेकडे होतोय असं देखील वसंत मोरे यावेळी म्हणाले.
मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो, शिवसैनिक होतो, शाखा प्रमुख होतो. मी अगदी 2006पर्यंत कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उपविभाग अध्यक्ष पण होतो. त्यामुळं माझा परतीचा प्रवास हा परत एकदा शिवसेनेकडे झालेला आहे.
एकूण पुण्यात
पुणे शहरामध्ये शिवसेना स्ट्रॉंग आहे. 10 नगरसेवक शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत. आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिलं 2009च्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल, मावळ मुळशी असेल, या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते. त्यामुळं पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या आउटस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची परत एकदा संधी मिळेल.
सोबत कोण कोण?